करायचे काय?
या सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
आणि या सरकारचं करायचं काय? आणि या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
हाताला घे ना तुला, हाताला घे ना. मोदी सरकार, फडणवीस सरकार, मोदी सरकार, फडणवीस सरकार. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
गिरीश महाजन गिरीश महाजन गिरीश महाजन युती सरकारचं करायचं काय?
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. खाली डोकं वरती पाय.
युती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे. या महायुती सरकारने या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान आपल्या जाहीरनाम्यामध्ये यांनी वक्तव्य केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करणार. काल परवामध्ये आपल्या या जळगाव जिल्ह्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी पत्रकार परिषद घेतली व त्यांनी पत्रकारांना प्रश्न विचारला की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आपलं मत काय, तर त्यांनी शेतकऱ्यांविषयी संवेदना दाखवली नाही, शेतकऱ्यांना शून्य त्यांनी लेखलं, जणू काही ते शेतकऱ्यावर उपकार करत आहे. पण मला गिरीश भाऊ महाजन व त्यांच्या या जळगाव जिल्ह्याचे चारी मंत्री आणि त्यांचे जे आका आहेत फडणवीस साहेब यांना सांगायचं आहे की आमचा हा जो शेतकरी आहे तुमच्याजवळ आला नव्हता की आमची कर्जमाफी करा, तुम्हीच शेतकऱ्यांच्या दाराजवळ तुम्ही भीक मागायला आला होता की तुम्ही आम्हाला मतं द्या, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू. आणि आता शेतकऱ्यांना कर्जमाफीची वेळ आली असताना तुम्ही आपल्या शब्दावर तुम्ही फिरत आहात, म्हणून आम्ही आज महाविकास आघाडी म्हणून या महायुती सरकारचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला आपल्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब इथे येत आहेत. आमची सर्व महाविकास आघाडीच्या वतीनं शासनाला व या जळगाव जिल्ह्याच्या प्रशासनाला सूचना किंवा विनंती आहे की त्यांच्या आगामी दौऱ्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाला त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या मांडण्यासाठी आम्हाला वेळ देण्यात यावी अशी शेतकऱ्यांच्या विनंती आम्ही वतीने आम्ही त्यांना विनंती करतो. जर का त्यांनी आम्हाला वेळ नाही दिली तर आम्ही गांधीगिरी करून आम्ही वेळ ते मिळवू असं मी आपणास सांगू इच्छितो.
आज काय केलंय तुम्ही? आज काय केलं?
आज आम्ही यांनी जे महाराष्ट्र राज्यामध्ये या महायुती सरकारने जे तोंड काळं करण्याचं काम केलं आहे, म्हणून आज आम्ही मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेब यांच्या तोंडाला शाई फासण्याचं काम महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही केलेलं आहे. जर का त्यांनी या येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर कर्जमाफीचं आश्वासन किंवा ते आश्वासन पूर्ण नाही केलं तर आमची आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासण्याशिवाय राहणार नाही.
तुमचं नाव?
सोनवणे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख.
आज जळगाव जिल्ह्याच्या वतीने काल गिरीश महाजन जे बोलले शेतकऱ्यांविषयी की यांना किती दिलं तरी हे बोलतातच, त्यामुळं आज आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीतर्फे आज त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. महायुती सरकार सत्तेत येताना देवेंद्र फडणवीस स्वतः बोलले होते, सात बारा कोरा कोरा कोरा, आणि ते महायुतीचं त्यांचं सरकार बहुमतात आल्यानंतर त्यांना सत्तेचा इतका माज आलेला आहे की ते शेतकऱ्यांना अतिशय कमी शुल्क म्हणजे शेतकऱ्यांचा अपमान करत आहेत. त्यांचे सर्व मंत्री बघितले आपण, दानवे दानवे साहेब जे बोलले होते की साल्यांना किती दिलं तरी हे बोंबलतातच. काल परवा कृषी मंत्री बोलले एक रुपया विमा आम्ही भिकाऱ्याला पण देत नाही, तुम्हाला देतो, असे यांचे अनेक वक्तव्य आहेत. काल गिरीश महाजन बोलले, खरं बघायला गेलं तर हे शेतकऱ्याच्या पोटीत जन्माला आलेले लोक आहे आणि यांना शेतकऱ्यांबद्दल बोलताना थोडी सुद्धा यांना लाज शरम राहिलेली नाहीये. येणाऱ्या या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मी शेतकऱ्यांना एकच विनंती करणार आहे, यांना गावबंदी करा आणि यांना घुसू नका द्या कुठल्याही यांचे हे शेतकऱ्यांच्या बद्दल या सरकारला भावना नाहीये, ते शेतकऱ्यांच्या कायम विरोधात आहे. आजपर्यंत यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल करून मतदान घेतलं आणि जेव्हा यांचं बहुमत आलं त्या बहुमतमध्ये यांना सत्तेचा इतका माज आलेला आहे. येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत यांचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या वीस तारखेला देवेंद्र फडणवीस जिल्ह्यात येत आहे, त्यांच्या वतीने आम्ही त्यांना निषेध करणार आहोत त्यांच्या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर. आणि हा आमचा पक्षाकडनं सर्वांकडनं इशारा आहे की तुम्ही ताबडतोब शेतकऱ्यांचं कर्ज माफी करा, नाही तर तुम्हाला आम्ही जिल्हाबंदी सुद्धा करू आणि रस्त्यावर उतरू.
नाव?
सरकारचा निषेध नोंदवला. माननीय गिरीश भाऊ महाजन आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांच्या तोंडाला काळं फासलेला आहे. काल गिरीश महाजन जे बोलले की शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाही आणि एकच वेळ एकच गोष्ट किती वेळा सांगायची, तर गिरीश भाऊंना फक्त कुठल्याही कार्यक्रमात आनंदाचा क्षण किंवा नाचणं काम हेच पाहिजे का? शेतकऱ्यांचं काम असो, कामगारांचा प्रश्न असो, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आणि वारंवार शेतकऱ्यांचा अपमान करायचा, यासाठी आम्ही सगळे महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदवला आहे. मी मनोज चौधरी, काँग्रेस तालुका अध्यक्ष, जळगाव.